उद्या दुपारी बरोबर आम्ही तीनची वेळ देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या सभेची दिलेली आहे. साडेतीन वाजता स्वतः मोदी साहेब या ठिकाणी उपस्थित राहतील आणि साधारण चार वाजता सर्व जनसमुदायाला संबोधित करतील. आज या ठिकाणी साधारण सव्वा ते दीड लाख लोक बसून उभे राहतील अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आहे. आम्ही एक लाख जवळजवळ खुर्च्या टाकलेल्या आहेत. दुपारी तीनची वेळ असल्यामुळे या ठिकाणी आम्ही पिण्याची पाण्याची व्यवस्था आणि उन्हापासून संरक्षण म्हणून मंडप देखील टाकलेला आहे. काही फॅन, कूलर आणि मागच्या लोकांना नीट दिसावं त्याकरता एल ई डी स्क्रीनची देखील व्यवस्था या ठिकाणी आम्ही उपलब्ध केलेली आहे. कारण मागच्या वेळेला दोन्ही वेळेला फडके मैदानावरती मोदी साहेबांची सभा झाली होती. आज फडके मैदानच्या चार पट एवढं मोठं मैदान आज आम्हाला या ठिकाणी घ्यावं लागलेलं आहे, कारण लोकांचा उत्साह, लोकांचा प्रतिसाद हा तुडुंब वाहतोय, म्हणून या ठिकाणी या मोठ्या पटांगणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.